माढ्यात भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधी उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार असलेले रासपचे mahadev jankar यांनी महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं भाजप विरोधी कार्यकर्त्यांना जबरदस्त धक्का बसलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी आता धैर्यशील मोहिते-पाटील घेणार की संजीव राजे का अन्य कोण वाजवणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. उमेदवारीविषयी मोठा आत्मविश्वास बाळगलेले भाजपचे धैर्यशील मोहिते-पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष संजीव राजे यांना डावलून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुनश्च संधी मिळाल्यामुळं mohite patil आणि नाईक निंबाळकर समर्थकांमध्ये तीव्र संताप उसळला होता. मात्र mohite patil कुटुंबीय कोणतीही प्रतिक्रिया न देता शांत आणि पुढे पहा या भूमिकेत असताना अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांनी माढा लोकसभा संदर्भात बैठकीत महायुतीचा धर्म पाळावा अशी सूचना विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar यांना केली. परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांशी व माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी नेते यांच्याशी चर्चा करून निर्णय देईल असं सांगितलं. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मानखटावचे आमदार जयकुमार गोरे, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर उपस्थित होते. मात्र त्यानंतर झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला राजे गटातील कार्यकर्त्यांनी विरोध करीत तुतारी हाती घ्या अशी मागणी जोरदारपणे केली होती. मात्र रामराजे यांनी लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे शिष्टमंडळ नेऊन माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार बदला, अन्यथा मतदान कमी झाल्यास आम्ही जबाबदार राहणार नसल्याचं सांगत उमेदवारी संजीव राजेंना द्या, नाहीतर आणखी कुणाला पण द्या, मात्र रणजित सिंह यांची उमेदवारी बदला असे म्हणत चार दिवसात निर्णय करणार असल्याचं सांगत रामराजे आणि खासदार रणजित सिंह यांना आपला विरोध कायम असल्याचं स्पष्ट केलं होतं. दुसरीकडे विजयसिंह मोहिते-पाटील यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी वाजवण्यास सुरुवात केल्यामुळं mohite patil यांच्या पुढील भूमिकेविषयी औत्सुक्य निर्माण झाले. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा अभेद्य गड मानला जाणाऱ्या माढा मतदारसंघात ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते-पाटील यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेल्यानंतर मागील लोकसभा निवडणुकीत भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. दरम्यान खासदार निंबाळकर आणि mohite patil यांच्यात बेबनाव झाल्याच्या पार्श्वभूमीवर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी माढ्यातून धैर्यशील मोहिते-पाटील यांनी उभं राहण्याची जोरदार तयारी केली होती. खासदार निंबाळकर व mohite patil यांच्यात सुरू झालेली रस रस्सीखेच चर्चेचा विषय ठरला असतानाच अखेर भाजपने खासदार निंबाळकर यांना पुनश्च संधी दिली. त्यामुळे mohite patil गटाला धक्का बसलाय. उमेदवारीविषयी मोठा आत्मविश्वास बाळगलेल्या mohite patil आणि राजे गटात आता कमालीचं नैराश्य आणि संताप पसरलाय. समाज माध्यमांवर mohite patil आणि राजे गटाचे कार्यकर्ते समर्थक आक्रमक होऊन माढा निंबाळकरांना पाडा असा धोशा लावलाय. एवढेच नव्हे तर कोणत्याही परिस्थितीत धैर्यशील मोहिते-पाटील हे माघार न घेता माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आव्हान देणारच अशी गर्जनाही त्यांचे समर्थक करतायत. तर संजीव राजे यांनी आता राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी वाजवावी असा दबावही समर्थकांकडून वाढतोय. शरद पवार गटाची तुतारी कोण वाजवणार याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागून राहिलंय.